नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. आज आपण चर्चा करणार आहोत धन्यवाद राहुल गांधी. भारतीय संविधान स्वीकारण्याचं यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. या 75 निमित्त संसदेमध्ये भारतीय संविधानावर चर्चा सुरू आहे. 2 दिवस झालेल्या या चर्चेमध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जवळपास 25 ते 30 मिनिटांचं भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत 2 वेळा उल्लेख केला. पहिला म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी संविधान तयार होत असताना त्याविषयी व्यक्त केलेली एक प्रतिक्रियेचा हवाला दिला. त्यामध्ये सावरकर असं म्हणाल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं आहे की भारतीय संविधानातील सर्वात वाईट गोष्ट म्हणजे यात भारतीय असं काही नाही. आणि दुसऱ्या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी त्यांच्या आजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे सावरकरांविषयी चर्चा केली होती. त्यावेळेस इंदिरा गांधी यांनी राहुल गांधी यांना असं सांगितलं होतं की सावरकर यांनी इंग्रजांशी काही बाबतीत कॉम्प्रोमाइज केलं होतं, म्हणजे इंग्रजांशी हातमिळवणी केली होती, असा साध्या साऱ्या सोप्या मराठी भाषेतला अर्थ होता. राहुल गांधी हे काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यापासून ते आतापर्यंत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी कायम गरळ ओकत आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी माफी मागितली, स्वातंत्र्यवीर सावरकर हे देशभक्त नव्हते, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी इंग्रजांशी हातमिळवणी केली, अशा प्रकारच्या अनेक खोटे नाटे आरोप ते सावरकरांवर करत आहेत. राहुल गांधी सावरकरांवर आरोप करत आहे म्हणून राहुल गांधींचे प्रमुख विरोधक असणाऱ्या भारतीय जनता पक्षाकडूनही त्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. एवढेच नाही तर राहुल गांधी यांच्या आरोपात तथ्य नाही म्हणून त्याबाबतचे पुरावेही मांडले जात आहेत. यामुळे राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विरोधात टीका टिप्पणी केल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपच्या प्रवक्त्यांकडून उत्तरं दिली जात आहेत. या सर्वांचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की देशभरातील सामान्य नागरिकांना विस्मृतीच्या गर्तीत गेलेले सावरकर नेमके कोण आहेत याचा शोध घ्यावासा वाटला. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक या संस्थेनं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सर्व साहित्याचं देशाच्या प्रमुख भाषांमध्ये भाषांतर करून ठेवलेलं आहे आणि ते त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
ज्या ज्या वेळेस गेल्या 10 वर्षांमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी गदारोळ निर्माण झाला, त्यांच्यावर टीका झाली, त्यांची बदनामी करण्यात आली, त्या त्यावेळेस देशाच्या प्रमुख माध्यमांमध्ये याची चर्चा झाली, अनेक डिबेट्स झाली. काँग्रेस आणि भाजपच्या प्रवक्त्यांनी एकमेकांवरती टीका केली आणि त्यामुळे देशातील नागरिक इंटरनेटवर जाऊन सावरकर नेमके कोण आहेत, सावरकरांनी खरोखर माफी मागितली का, सावरकरांचं कार्य काय आहे आणि देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होत आल्यानंतरही त्या महान क्रांतिकारकाविषयी अपशब्द बोलावेत, त्यांचा अपमान करावा असं काँग्रेसला किंवा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना का वाटतं आहे याचा शोध अनेक जिज्ञासू संशोधक घेऊ लागले. त्याचा परिणाम असा झाला की थोर इतिहास अभ्यासक असलेले विक्रम संपत यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी 2 खंडामध्ये पुस्तक लिहिलं. ते पुस्तक बेस्ट सेलर झालं. म्हणजे राहुल गांधी यांनी सावरकरांवर आरोप केल्यामुळे विस्मृतीच्या गर्तीत हरवलेले सावरकर पुन्हा देशाच्या राजकारणाच्या मुख्य पटलावर आले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे ऑथेंटिक चरित्रकार म्हणून धनंजय कीर यांचं नाव घेतलं जातं. धनंजय कीर यांनी त्या चरित्रामध्ये सावरकर आणि गांधी यांची तुलना करताना असं लिहिलं आहे की गांधीजींना ज्या प्रकारे अनुयायी मिळाले तसे अनुयायी सावरकरांना मिळाले नाही, त्यामुळे सावरकर गांधीजीं इतके लोकप्रिय झाले नाही किंवा मृत्यूनंतर सावरकरांचं जीवन हे लार्जर दॅन लाईफ असं झालेलं नाही. सावरकरांना खरोखर गांधीजींसारखे मोठे अनुयायी मिळाले नाही, हे खरंच आहे. सावरकरांना अनुयायी मिळाले ते प्रामुख्यानं महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले आणि सावरकर हे देशव्यापी किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्यक्तिमत्व केवळ महाराष्ट्राच्या सीमांच्या किंवा मराठी भाषेच्या सीमांत मर्यादित राहिले. मात्र सावरकरांना एक टीकाकार भेटले, ते म्हणजे राहुल गांधी. राहुल गांधी यांनी गेल्या 10 वर्षांमध्ये सावरकरांना जी लांछनं लावली आहेत, सावरकरांना ज्या शिव्या दिल्या आहेत, सावरकरांची जी बदनामी केली आहे, त्याचा परिणाम असा झाला की सावरकरांच्या मृत्यूनंतर 60 वर्षांनी सावरकर हे देशाच्या राजकारणाच्या मुख्य पटलावर आले आहेत. भारतीय जनता पक्षाकडून काँग्रेसवर टीका करताना जसं नेहरू गांधी परिवाराचं नाव घेतलं जातं, त्यांच्यावर टीका केली जाते आणि यांच्यावर भाजपवर टीका करण्यासाठी काँग्रेस मात्र सावरकरांचा वापर करत आहे. खरं तर भारतीय जनता पक्ष आणि सावरकर किंवा RSS आणि सावरकर यांचं काय नातं आहे याच्या डिटेलमध्ये आपल्याला जायचं नाही.
RSS सावरकरांना किती मानतं किंवा RSS आणि सावरकरांचे संबंध कसे होते, ते कसे ताणले गेले, हा वेगवेगळ्या अभ्यासाचा विषय आहे, त्यातही आपल्याला पडायचं नाही. परंतु राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना राजकारणाच्या किंवा राष्ट्रकारणाच्या मुख्य पटलावर आणला आहे. लोकांनी जेव्हा सावरकरांचा शोध घ्यायला सुरुवात केली तेव्हा एका महान क्रांतिकारकावर देशाला स्वातंत्र्य मिळत असतानाही किती अन्याय झाला. ब्रिटिश काळात या माणसाला डबल जन्मठेपेची शिक्षा झाली, तशी स्वातंत्र्योत्तर काळामध्येही दोनदा तुरुंगवास भोगावा लागला. क्रांतिकारकात किंवा देशाला स्वातंत्र्य मिळवणाऱ्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याचे जे फायदे घेतले त्यातला एकही फायदा या सावरकर कुटुंबाच्या वाट्याला आला नाही. एकाच कुटुंबातील तीन सख्खे भावंड देशाच्या स्वातंत्र्याच्या यज्ञाच्या आहुतीमध्ये समिधा म्हणून जीवन जगले, परंतु त्यांच्या वाट्याला जिवंत असताना आणि मृत्यूनंतरही उपेक्षाच आली याची जाणीव लोकांना झाली आणि ही जाणीव होऊ देण्यामध्ये राहुल गांधी यांचा मोठा वाटा आहे. राहुल गांधी यांनी सावरकरांवर टीका केली नसती तर सावरकर हे किती महान आहेत, त्यांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी किती योगदान आहे याची जाणीव सामान्य भारतीयांपर्यंत कधीही पोहोचली नसती. आताही संविधानाला 75 वर्ष होत आहे, या निमित्ताने राहुल गांधी यांनी कारण नसताना सावरकरांचं नाव घेतलं आहे. अर्थात कुठली गोष्ट कारणाशिवाय होत नाही. 75 वर्षापूर्वी जेव्हा देशाचं संविधान तयार होत होतं त्यावेळेस काँग्रेसचं तत्कालीन पक्षांचे प्रतिनिधी त्या संविधान समितीमध्ये होते. त्यामध्ये जवळपास 90% वाटा हा काँग्रेसच्या सदस्यांचा होता. देशाच्या स्वातंत्र्यासाठी वयाच्या 25व्या वर्षापासून लढत असणाऱ्या क्रांतिकारकाचा किमान या संविधान समितीमध्ये सन्मानाने समावेश करावा अशी बुद्धी काँग्रेसच्या लोकांना झाली नाही. त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकर त्या समितीत नव्हते. त्या संविधान समितीमध्ये कायदे होताना ज्या चर्चा झाल्या त्या चर्चांच्या इतिवृत्तामध्ये सावरकर हे नाव कुठेही नव्हतं. त्यांच्या पक्षाचे 2-4 सदस्य असतीलही, परंतु त्यांच्या तोंडून सावरकरांचं नाव येण्याचा तेथे काही संदर्भही नव्हता. मात्र देशाच्या संविधान स्वीकारल्याला 75 वर्ष होत असताना त्याच काँग्रेसच्या चौथ्या पिढीतील एका नेत्यानं संविधानाच्या वरती संसदेमध्ये चर्चा होत असताना स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा दोनदा उल्लेख केला. तो नकारात्मक आहे हे मान्य, परंतु उल्लेख दोनदा झाला आणि राहुल गांधी यांनी केलेल्या उल्लेखाला प्रत्युत्तर देण्यासाठी समोरच्या बाकावरून अनेक वक्त्यांनी उत्तरं दिली. त्यामुळे संविधान तयार होत असताना सावरकर त्यावेळेस कुठेही नव्हते, तेव्हा ते जिवंत होते. परंतु त्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळवताना जे सत्तेत आले होते त्यांच्या दृष्टी सावरकरांना काही किंमत नव्हती. परंतु आता स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेले आहे. संविधान तयार होण्याचे 75 वर्ष देश साजरा करत असताना त्याच काँग्रेसचे एक नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सावरकरांचा उल्लेख करून किमान संविधानाच्या चर्चेमध्ये तरी सावरकर हे देशाच्या राजकारणातलं एक न टाळता जाणारं नाव आहे, एक न टाळता जाणारं कर्तृत्व आहे. ते कर्तृत्व स्वतः सावरकरांनी त्यांच्या कार्यानं सिद्ध केलेलं आहे, पण त्या कर्तृत्वाची झळाळी ही राहुल गांधी यांच्या विनाकारण केलेल्या टीकांमुळे मिळालेली आहे. त्यामुळे धन्यवाद राहुल गांधी. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.